हुपरीत भटक्या कुत्र्यांच्या समस्येवर ऐतिहासिक निर्णय, छत्रपती ग्रुपच्या प्रयत्नांना यश. हुपरी नगर परिषद स्थापनेनंतर प्रथमच शहरातील मोकाट म्हणजे भटक्या कुत्र्यांच्या समस्येवर ठोस पाऊल उचलण्यात आलंय. छत्रपती ग्रुपच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे नगर परिषदेनं भटक्या कुत्र्यांचं निर्जंतुकीकरण म्हणजे शस्त्रक्रिया आणि रेबीज प्रतिबंधक लसीकरण करण्याचा निर्णय घेतला असून या कामासाठीची वर्क ऑर्डर अधिकृतपणे जाहीर करण्यात आली आहे. या जे निर्णयासाठी छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संपर्क प्रमुख सौरभ खोत यांनी केलेल्या प्रशासकीय पाठपुराव्याला आणि आर टी आय तसेच राज्य माहिती आयोगापर्यंतच्या लढ्याला यश मिळालंय. हा उपक्रम हुपरी शहरवासियांसाठी भयमुक्त व आरोग्यदायी वातावरण निर्माण करण्याच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे. नागरिकांना आवाहन आहे, हा उपक्रम प्रभावीपणे राबवण्यासाठी हुपरी शहरातील नागरिकांचा सक्रिय सहभाग आवश्यक असल्याचं छत्रपती ग्रुपनं सांगितलंय. शहरातील ज्या भागात मोकाट कुत्र्यांची संख्या जास्त आहे त्या ठिकाणांची माहिती खालील संपर्क क्रमांकावर देण्याचं आवाहन करण्यात आलं. प्राप्त माहितीच्या आधारे नगर परिषद आणि ठेका घेतलेल्या संस्थेच्या सहकार्यानं संबंधित भागातील कुत्र्यांना पकडून त्यांचं निर्जंतुकीकरण व रेबीज लसीकरण करण्यात येईल. संपर्कासाठी क्रमांक आहे सौरभ खोत ऐंशी पाचशे पन्नास बारा नऊशे एकोणतीस, अभिनंदन मानकापुरे नव्वद नऊशे अडुसष्ट एकाहत्तर एकशे सेहेचाळीस, उमाजी लाड नव्वद सहाशे सत्याहत्तर सदुसष्ट शून्य वीस. छत्रपती ग्रुपनं नागरिकांना आवाहन केलंय की हुपरी शहर सुरक्षित आणि आरोग्यदायी बनवण्यासाठी प्रत्येकानं या मोहिमेत सक्रिय सहभाग घ्यावा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.